ऑप्शनमध्ये खूप चांगल्या प्रमाणात तो पैसा मिळतो, पण तो कमवायचा कसा याच्यासाठी खूप वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटेजी आपल्याला लावाव्या लागतात आणि त्या स्ट्रॅटेजीमधून प्रत्येक वेळी तुम्ही एकच स्ट्रॅटेजी वापरून जर का काम करायला लागलात तरच पैसे मिळतात. बऱ्याचदा काय होतं की आज एक स्ट्रॅटेजी, उद्या एक स्ट्रॅटेजी, परवा एक स्ट्रॅटेजी, विषय संपला, कॅपिटल संपलं. मग असं होऊ नये म्हणून काय करायचं? तर काही नियम आहेत, काही अटी, त्या तुम्ही जर का तुमच्या बरोबर वापरल्या आणि त्याच्याबरोबर एक चांगली स्ट्रॅटेजी, खूप चांगले पैसे कमवू शकता. अशा चांगल्या स्ट्रॅटेजीमधून आपण शिकून घेऊया की पैसे कसे कमवायचे आहेत ऑप्शनमधून. नमस्कार, Equity Bazar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्याला बरेचसे लोक ऑप्शनमध्ये काम करताना दिसतात, आपण करत असतो. आम्ही तर आमच्याकडे फक्त एकच कॉल घेतो. दिवसभरामध्ये आम्ही एक कॉल घेतो आणि आज मार्केट क्लोज म्हणून सांगतो. पण त्याच्यासाठी आपण मार्केटमध्ये किती वेळ बसलेलो असतो, आपले काय पेशन्स असावेत हे फक्त आम्हालाच माहिती आहे. आम्ही बराचसा वेळ देतो. कधी कधी आमचा 12 वाजता कॉल निघतो, कधी कधी 1 वाजता निघतो. 1 वाजून 50 मिनिटाच्या नंतर आम्ही घेतच नाही. मग हे सगळे अटी आहेत आणि त्या अटी का असाव्यात. बघा, सकाळी मार्केटमध्ये आपण येतो, उत्साह खूप मोठा असतो मार्केटचा, प्रत्येक जण ट्रेड करायला आलेला असतो, व्हॉल्यूम भरपूर असतो आणि त्या व्हॉल्यूममध्ये स्ट्रेंथ चांगली असते आणि तिथे खूप चांगले पैसे मिळतात. काही जण पैसे कमवतात आणि तेच पैसे काही वेळानं घालवतात. याचा अर्थ काय होतो, एक तर आपली ग्रीड, ही ग्रीड तुम्हाला तुमच्या रिस्क मॅनेजमेंट आणावी लागेल. तुमच्या अकाउंटला आज 50,000 रुपये आहेत, तुम्हाला किती कमवायचे आहेत रोज हे पहिलं ठरलं पाहिजे. 50,000चे 5%, 50,000चे 10%, 10% कमवू शकता, 5% कमवू शकता, पण त्याच्यासाठी तुमची स्ट्रॅटेजी काय आहे याच्यावरती ठरतं. बरं, 5% रोज ठरले, 2,500 रुपये रोज ठरले. आता 2,500 ठरले, 2,500 रोज कमवले की बंद करायचं मार्केट. हे तुम्हाला जमलं पाहिजे. आपण हवेत नाही गेलो पाहिजे. माझा पहिलाच ट्रेड आज असा निघाला, अडीच कमवायचे होते 4 निघाले, म्हणून परत ट्रेड मारला आणि 6 लॉस केले. सकाळीच थांबलो असतो तर बरं झालं असतं. हे प्रत्येक वेळी मनात येणं, दुसऱ्या दिवशी पुन्हा जाऊन तसंच करणं म्हणजे तुमचा माइंडसेट बरोबर नाही. तो माइंडसेट तुम्हाला परफेक्ट असायला हवा. मी आज स्ट्रॅटेजी देणार आहे, त्या स्ट्रॅटेजीवरती तुम्ही चांगले पैसे कमवणार, कमवू शकाल, शकाल म्हणतोय मी, कारण तुमचा माइंडसेट काय आहे ते मला माहिती नाही.
तुम्ही एकाच ट्रेडवरती काम करणार आहे की 10 ट्रेडवरती काम करणार आहे हे मला माहिती नाही. मार्केटमध्ये ही एकच स्ट्रॅटेजी नाही, तुम्हाला कदाचित माहिती पण असेल, बऱ्याचशा स्ट्रॅटेजी आहेत, त्याच्यातून शिकता शिकता ती कधी तुम्ही शिकला असाल, युट्यूबला कधी व्हायरल झाली असेल, तुमच्याकडे असेल नसेल मला माहिती, मला असं वाटतंय नसेल सुद्धा. पुढे जाण्या अगोदर आज आपल्या चॅनल बरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, मित्रांना नातेवाईकांना व्हिडिओ जरूर पाठवा. जाऊया आपण चार्टवरती. आता आपण चार्टवरती आलेलो आहोत. चार्ट मी लावलेला आहे निफ्टीचा. निफ्टीचा फ्युचरचा चार्ट आहे. फ्युचरचा चार्ट याच्यासाठी कारण त्याच्यामध्ये वॉल्यूम आहे. आपण जर का स्पॉट लावला तर त्याच्यामध्ये वॉल्यूम नसतो, तर मला फ्युचरचा चार्ट लावायचा आहे. फ्युचरचा चार्ट लावला आणि मी इथे लावलेला आहे 20 डेजचं मुव्हिंग ॲव्हरेज. आता हे 20 डेजचं मुव्हिंग ॲव्हरेज लावलं की मी काय करतो, कॅन्डल लावतो 5 मिनिटांची. बघा 5 मिनिटांची मी कॅन्डल लावली आणि त्याच्यानंतर आता मला असं वाटलं की मिळतोय की नाही ट्रेड मला काय माहिती, पण मी वाट बघतो. वाट किती वाजेपर्यंत बघतो बघा, जवळजवळ 1 तास 25 मिनिटं गेली. आता 1 तास 25 मिनिटं इथे गेल्याच्या नंतर मी मार्केटमध्ये मला असं समजलं की इथे एक ट्रेड मिळणार आहे. मग जर का ही मुव्हिंग ॲव्हरेज ज्यावेळी कॅन्डल टच करते त्या कॅन्डलला मी काय करतोय, त्याचा मीन काढतो. याचा मीन काढला तर काय येतो, या कॅन्डलचा मीन, जी कॅन्डल मुव्हिंग ॲव्हरेजला टच आहे त्याचा मीन येतो 24,900. मग मी काय करतो, 24,900ला एक तर 24,850चा कॉल किंवा 24,950चा पुट, 50 पॉईंट वरचा 50 पॉईंट खालचा कॉल आणि पुट बघतो. मग मला कॅन्डल एक वरती मिळते, एक कॅन्डल वरती मिळते. याचा अर्थ मला असं वाटतंय की मार्केट वरती जाईल. मग मार्केट वरती जाईल म्हणून मी काय केलं, 24,850चा कॉल लावला. इथे बघा 24,850चा कॉल लावला. इथं पण मी सेम केलं, 5 मिनिटाची कॅन्डल, कॅन्डल दोन्हीकडे जापनीसच आहे. याच्यानंतर मी काय केलं, एक VW लावला, कारण मला रिट्रेसमेंट पाहिजे. रिट्रेसमेंट कधी मिळते, व्हॉल्यूम वेटेड ॲव्हरेज प्राइस, म्हणजे प्रत्येक वेळी ती व्हॉल्यूम ॲव्हरेज होत असते, म्हणजे परत जो व्हॉल्यूम असतो तो त्याच प्राइसला येत असतो. आणि एक वेळ जर का व्हॉल्यूम ब्रेक झाला की चांगले पैसे मिळतात. आता बघूया इथे काय झालेलं आहे. इथे बघा, पहिलं सुरुवात करूया इथून. कॅन्डल कितीची आहे, कॅन्डल आहे 10 वाजून 40 मिनिटांची. आता मला बघायचं आहे 10 वाजून 40 मिनिटांच्या नंतर 10 वाजून 20 मिनिटं आहेत, 10 वाजून 25 मिनिटं, 30 मिनिटं आणि ही 40 मिनिटं इथे आलेली आहे. तर 10 वाजून 40 मिनिटाच्या नंतर इथे बघायचं तुम्ही, या कॅन्डलला व्हॉल्यूम वेटेड ॲव्हरेज प्राइसच्या वरती ट्रेडिंग करायला लागलेला आहे. आता इथे आल्याच्या नंतर मी बघितलं की मला इथे ट्रेड मिळतोय, तर हा ट्रेड मी रिट्रेसमेंटलाच घेणार. रिट्रेसमेंट जर का निफ्टी आहे ती 5-10 पॉइंट कमी देऊ शकते. बँक निफ्टी असेल 15 ते 20 पॉइंट कमी देऊ शकेल. म्हणजेच काय करणार, व्हॉल्यूम वेटेड ॲव्हरेज प्राइसच्या इथे 10 पॉइंट वरती आणि 10 पॉइंट खालती मी लाईन मार. इथे बघा काय आहे 168, म्हणजे मी लावणार 175 वरती, मी 70 पकडला, 5 पॉइंट वरती आणि 5 पॉइंट खालती म्हणजे 65, 65 या दोघांच्या मध्ये मी कुठेतरी घ्यायचा प्रयत्न करणार. तर इथं आल्याच्या नंतर मी काय केलंय, अंदाजे ठरलेला आहे, रिट्रेसमेंटला आलाय, त्याच प्राइसला रिट्रेसमेंट येईल असं नाही. मी 10 पॉइंटचा गॅप ठरलाय, त्या 10 पॉइंट मध्ये कुठेही कधीही येईल. तो आल्याच्या नंतर पहिला इथं पण बाय करू शकत होता, 10:55 झालेत, पण इथं थांबलो मी. 11:05 ला आला ट्रेड, मी 11:05 ला ट्रेड घेतला. आता मी काय करतोय बघा, इथे VW च्या खाली रेड असलेली कॅन्डल, VW च्या खाली रेड असलेली कॅन्डलला स्टॉप लॉस लावतोय आणि याच्यानंतर इथं मला ट्रेड झाला तर याच्यामध्ये डिफरन्स काय आहे तो बघतो. डिफरन्स काय बघितला मी, 37 पॉईंटचा डिफरन्स बघितला आणि 37 पॉईंटच्या नंतर माझा रिस्क रेशो सेम ठेवला आणि इथून ज्यावेळी 37 पॉईंट वरती जाणार त्यावेळी मी याला बुक सुद्धा करणार 37 पॉईंट. पण आज मला याच्याही पेक्षा चांगले पैसे मिळाले. पण हे मी कधी करणार, जर का मला SL trail करता येत असेल तर मी हे एवढे टार्गेट घेऊ शकतो. आणि हे एवढे टार्गेट घेण्यासाठी तुमचे लॉट किती असावेत, तुमची रिस्क काय असावी, तुम्हाला SL trail करता येतो का, कोणत्या टार्गेटवरती किती लॉट काढायचे, हे सगळं जर का तुम्हाला माहिती असेल तरच तुम्ही ते करू शकताय. नाहीतर पहिल्याच टार्गेटला तुम्ही बुक करायचं, मार्केट क्लोज करायचं, तुमची रिस्क संपलेली आहे, तुमची रिस्क एवढे पैसे मिळालेले आहेत, आजचं मार्केट क्लोज. आज जर का तुम्ही 2500 कमवलेत, 15 दिवसाचे 40,000 मिळालेले आहेत, थांबवा मार्केट. महिन्याला 40,000 जर 50,000 मिळतात तर तुम्ही जवळजवळ डबल करायला आले आहात पैसे महिन्याला. हे मी डबल होतंयच असं सांगत नाही, तुमचा माइंडसेट तुम्हाला सांगेल तुम्ही किती पैसे कमवलात, पण हे जरूर होत असतं, कायम होत असतं. अशा प्रकारे तुम्ही काम कायम करत राहा. आज आपल्याबरोबर जे नवीन व्हिडिओ वगैरे असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आपल्या कोर्सबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती हाय करा, कोर्सबद्दल माहिती विचारा. थांबूया इथेच, धन्यवाद.